आणि एक मोठी बातमी समोर येते धाराशिवमधून. इथे दोन गटात जीवघेणी हाणामारी झाली आहे. पारधी समाजातील हाणामारीत 4 जणांचा मृत्यू झालाय. वाशी तालुक्यातल्या बावी पिढीवरील ही घटना आहे. शेतामध्ये पाणी देण्यावरनं वाद झाला अशी माहिती सध्या समोर येते. मध्यरात्रीची ही दुर्घटना आहे. येरमाळा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. 10 आरोपींना संशयित म्हणून पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. केवळ आणि केवळ शेतात पाणी देण्याच्या कारणावरनं वाद झालाय आणि त्यात 4 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. अधिक माहिती घेऊयात, अर्जुन गोडगे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अर्जुन, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, अत्यंत दुर्दैवी ही घटना बावी गावामध्ये घडलेली आहे. शेताच्या वादातून झालेल्या हिंसक हाणामारीत चौघाचा मृत्यू झाला आहे. त्यामध्ये तीन पुरुषाचा समावेश असून एक महिलाही आहे. मृत्युमुखी पडलेले आप्पा काळे, सुनील काळे, वैजनाथ काळे या तिघाचा समावेश असून एक महिलेचाही समावेश आहे. जखमीला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय धाराशिवमध्ये दोन गटात जीवघेणी हाणामारी झाली आणि या चौघांना आपला प्राण हा मात्र गमवावा लागलाय.